आदिला नदीच्या पात्रात टाकलेले साहित्य तत्काळ बाजूला काढावेत, अशा सूचना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
बाळे इथं समांतर उड्डाणपूल बांधणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या ठेकेदारानं आदिला नदीचा प्रवाह अडवण्याचा प्रयत्न केलाय. नदीच्या पात्रात टाकलेलं साहित्य तात्काळ बाजूला काढावं अशी सूचना मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना केली. दरम्यान हिप्परगा तलावापासून सोडलेलं पाणी हे आदिला नदीमध्ये जाऊन मिळतं आणि आदिला नदीचं पाणी पुढे बाळे अवंतीनगर भागातून पुढे सीना नदीला जाऊन मिळतं. या नदीला आता ओढ्याचं स्वरूप आलं आहे. बाळे इथं उड्डाणपूल बांधणाऱ्या ठेकेदारानं नदीच्या पात्रात मोठमोठे खड्डे खोदले आहेत. या खड्ड्यामधून काढलेला मुरूम, बांधकामाचं साहित्य नदीच्या पात्रातच ठेवलं आहे. तलावातून पाणी सोडण्याचं नियोजन जलसंपदा विभागाकडून सुरू करण्यात आलं आहे. या अडथळ्यांमुळे बाळे आणि अवंतीनगर भागातील घरांमध्ये आदिला नदीचं पाणी शिरण्याचा धोका निर्माण झाला आहे. दरम्यान मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महामार्ग प्राधिकरणाचे प्रकाश जवादे यांच्या समवेत पुलाच्या कामाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, महेश क्षीरसागर, किशोर सातपुते, प्रकाश दिवाणजी आदी उपस्थित होते.